नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत kanda batata bhaji. तर kanda batata bhaji भजीसाठी मी इथे दोन बटाटे किस किसून घेतलेले आहे. इथे मी एक कांदा कापून घेतला आहे, थोडं बेसन घेतलं आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, हळद, जिरे, ओवा घेतला आहे आणि थोडं मीठ. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. बटाटा, त्यामध्ये कांदा, हे मसाले, कोथिंबीर, हिरवी मिरची छान मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये बेसन घालून घेऊयात, थोडं छान मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हे तळून घेऊयात. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आपण यामध्ये भजी तळून घेऊयात. बघा, आपली भजी अशी छान तळून घ्यायची आपल्याला, ब्राऊन कलर येईपर्यंत. इथे आपले भजी छान कुरकुरीत झालेले आहे. आपण काढून घेऊयात. इथे आपले क्रिस्पी असे भजे तयार झालेले आहे. आपण हे टोमॅटो सॉससोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.